भाजपा पनवेल शहर उपाध्यक्ष केदार भगत यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, भाजप जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, अरुण भगत, माजी नगरसेवक नितीन पाटील, सुनील बहिरा, भाजप नेते प्रीतम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे आदींसह कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सांगितले की केदार भगत हा लोकप्रिय कार्यकर्ता आहे. समाजातील गरजू लोकांसाठी धावतो, लोकांच्या समस्या सोडवतो. यामुळे मला खात्री आहे की या जनसंपर्क कार्यालयाचा उपयोग नागरिक आणि गरजवंतांच्या समस्या सोडवण्यासाठी होईल. भाजपच्या ध्येय धोरण घेऊन पक्ष बळकटीसाठी कार्यालयाचा उपयोग करून भाजपचे विचार नागरिकांमध्ये रुजले पाहिजे. केदार भगत यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. माझ्या कार्यालयाचे उपयोग जनतेच्या सेवेसाठी होईल व भाजपचे ध्येय धोरण व योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मी कटिबद्ध राहील व पक्षवाढीसाठी मला बळ मिळेल, असे प्रतिपादन प्रसारमाध्यमांशी बोलताना केले.
पनवेल शहर उपाध्यक्ष श्री केदार भगत आज त्यांच्या पनवेल येथील जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. त्यानिमित्तानं इथं उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते आणि जे म्हात्रे, आपल्या जिल्ह्याचे भाजपाचे minister, जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाश कोळी, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, सभागृहाचे परेश म्हात्रे, महाराष्ट्र भाजपा प्रदेश समिती सदस्य अरुण शेठ भगत, सभागृहाचे माजी नेते प्रीतम म्हात्रे, त्याचबरोबर पगडे कडू, सर्व उपस्थित मान्यवर, मंडळ अध्यक्ष, त्याचबरोबर माजी नगरसेवक, नगरसेविका, पक्षाचे मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेले कार्यकर्ते, नागरिक, बंधूंनो, सर्व मित्रांनो, आज आपल्या श्री केदार सुरेश भगत यांच्या ऑफिसचा आता उद्घाटन होत आहे. आपल्यातलाच श्री केदार सुरेश भगत म्हणून त्यांनी सर्व केलेले आहे. ते तुम्हाला कोणालाही ज्यांच्या ऑफिस उद्घाटन होत आहे तो कुणी नसून नेहमी आपल्यामध्ये वावरणारा. मी एका एका ऐकत होतो की वर्षभरात त्यांनी किती कार्यक्रम आयोजित केले जातात, तर ते डझनामध्ये मोजायला लागते आता. याच्यापेक्षा किती.
ते घेत असतात, सतत कामात असलेलं आणि आपल्या शहरवासियांच्या नेहमी मदतीकरता धावून जाणारं असं केदार सुरेश भगत हे भाजपाचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी हिंदीवर त्यांच्या त्याच्यामध्ये लिहिलंय, आम्हाला माया तुझी आम्हाला राहू दे, माझ्यावर नाही म्हणतात, पुन्हा म्हणले आम्हाला, आपल्या सर्वांचं अशा पद्धतीने सर्वांच्या करता ते देवाकडं प्रार्थना करतात. आणि पलीकडे वळून जर वाचलं तर ते प्रथम राष्ट्र, मग पक्ष आणि शेवटी स्वतः. म्हणजे अशा प्रकारचं नुसतं घोषवाक्य नाही, वाक्य नव्हे, तर आचरणात आणणारे असे भारतीय जनता पक्षाचे एक आता ज्येष्ठ कार्यकर्ते झालेले आहेत आणि शहराचे उपाध्यक्ष आहेत असे केदार भगत यांनी इथं जनसंपर्क कार्यालय उघडले आहे. त्या जनसंपर्क कार्यालयाचा उपयोग सर्वसामान्य नागरिकांकरता, भाजपा नव्हे तर जो त्यांच्याकडे कामाला करतात, कामासाठी येईल, मदतीसाठी येईल, विविध प्रकारे त्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करता करता हे सुसज्ज असं मोठं असं ऑफिस त्यांनी काढलेलं आहे. अगदी छोटंसं ऑफिस आहे, भरपूर हवा आहे, बसावं चांगली जागा आहे आणि हा भाग जो आहे गावदेवी पाडा विभाग, तर त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या रीतीने असं हे ऑफिस इथं झालेलं आहे. तो नितीन पाटील पण सांगतोय की हा, म्हणजे असं खरंच चांगलं ऑफिस झालेलं आहे. ते सगळ्यांना आवडणारं असं ऑफिस आणि तो जरा सगळ्यांना आवडतो. म्हणजे केदार भगत पडल्यानंतर शिस्तीत शांत पद्धतीने राहणार आहे, उगाच आरडाओरडा न करताना पण इमानदारीने काम करण्याचा एखादा कार्यकर्ता असला की तो सगळ्यांना आपल्या एरियातली ताईट बनतो, सर्वांना आवडता होतो. मला खात्री आहे या जनसंपर्क कार्यालयामधून ते जेव्हा काम करतील त्यावेळी आणखी लोकप्रिय होतील, आणखी चांगल्या रीतीनं त्यांनी जनसेवेची सेवा करावी. या दृष्टीनं या ऑफिसला त्यांना मी मनापासून शुभेच्छा देऊन या ऑफिसचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
आपण आज आपल्या जनसंपर्क कार्यालयाचे जे उद्घाटन करतो, हे माझे जनसंपर्क कार्यालय असून आपल्या सर्वांसाठी जनसंपर्क कार्यालय आहे. येथील प्रभागातील नागरिकांची जे समस्या आहे ते आपले आमदार प्रशांत ठाकूर, आपले सभागृहाचे परेशदादा ठाकूर, अविनाश कोळी साहेब आणि नितीन पाटील, दीपेशदादा म्हात्रे या सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आपल्या सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या आपण या नागरिकांपर्यंत कसे पोहोचू शकतो या माध्यमातून आपण या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आपण केले आहे. या माध्यमातून आपण सगळ्यांचे प्रश्न मार्गी लावणार आहोत.